जानवर गोष्टी मथुरेमध्ये एवढा सन्नाटा का बरा? नित्य निमाना भरणारा मथुरेचा बाजार, गोकुळातून येणाऱ्या गवळणचा तांडा आज अकरा नाही बारा वाजले याही कोठेच दिसत नाही. अरे काय घडीत घडलं की मथुरा नगरी एवढी सुन्न व्हावी?
महाराज, महाराज, घात झाला, मथुरेचा बाजार बंद झाला.
जानवर,
महाराज, महाराज, घात झाला, मथुरेचा बाजार बंद.
अरे चांडाळा, तू कशासाठी पडतो? काय झालं? आभाळ पडलं की धरणी दुमंगली, कशासाठी पडतोय?
महाराज, महाराज, घात झाला, मथुरेचा बाजार बंद झाला.
मथुरेचा बाजार, मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेमध्ये सन्नाटा पसरला आणि त्याची साधी खबर तुम्हाला नाही. जानवर मोठे, अरे चांडाळानो, मगात पासून मी विचारतो आहे, मथुरा सुन्न पडली, काय घडीत घडलं आणि याची साधी खबर तुम्हाला नाही. मथुरेचा बाजार बंद झाला म्हणून हा चांडाळ कुत्रा पाठीस लागल्यासारखा पळत येतो, जसे काय आनंदाची बातमी मला सांगण्यासाठी. मथुरेचा बाजार बंद व्हावा आणि तुम्हाला कळू नये. तुम्ही रोज वाड्यात असतात, राज्यात असता की पत्थर वाढत? कुणी केलाय दुसास? कुणाची माय वेली? मथुरा नरेश जिवंत असताना मथुरेचा बाजार बंद झाला. आज मथुरेचा बाजार बंद झाला, उद्या आवाज बंद होईल. कोणी केलंय दुस्साहस? कोणी केलंय दुस्साहस? नाही खबर, नाही खबर. अरे चांडाळानो, एक नाही कामाचा. आता आलं माझ्या लक्षात, ज्यावेळी देवकीचं लग्न लावलं त्यावेळी आकाशवाणी झाली होती आणि तेच ऐकून भावा बहिणीच्या नात्याचा विचार न करता त्या क्षणी देवकी आणि वसुदेवाला बंदीखान्यात टाकून त्या एका कौलात याच हातानं गरगरून आपटून मारले.
आणि त्यावेळी एक कार्ट माझ्या हातून निसटलं. त्याच दिवसापासून मथुरेतून गेलेला एक एक वीर गोकुळातून परत कधी जिवंत आला नाही. पण तोच तोच हा माझा मथुरेमध्ये खेळ करतो आहे. त्याचा खेळ खलास झाला पाहिजे. कोण करणार तुमच्यापैकी?
हो महाराज, कोण असं करणार?
म्हणजे तुमच्यापैकी एकही कामाचा नाही. तुम्हाला जिवंत तरी कशासाठी ठेवायचे? कोण करणार हा माझा दुश्मन नष्ट?
हो महाराज,
दोनही निकम्मे, दोनही निकम्मे. हे काम माझा क्रूर करू शकतो.
बरोबर आहे महाराज.